नमस्कार. गेले 2 महिने झालं करमाळा तालुक्यामध्ये अवैध वाळू उपसा हे जे प्रकरण गाजत आहे ते खरोखरच दुर्दैवी आहे. कारण करमाळा तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष झालं असा प्रकार कधी घडलाच नव्हता, परंतु ह्या 2-3 महिन्यामध्ये वाळू उपसाचा जो प्रकार चालू आहे ते खूपच दुर्दैवी आहे. कारण याच्यामुळं करमाळा तालुक्यामध्ये गुन्हेगारी फोफावत आहे आणि अवैध व्यवसाय करणाऱ्याला आळा बसवण्यामध्ये महसूल प्रशासन हे पूर्णतः निष्क्रिय असताना त्यामध्ये दिसत आहे. कारण वाळू उपसा करणारे टोळी जी आहे इतके मोठ्या प्रमाणात सक्रिय झाले आहे आणि महसूल प्रशासन मात्र कारवाईसाठी निष्क्रिय असल्याचं दिसून येत आहे. दुर्दैव आहे की करमाळा तालुक्याच्या आमदारांना, लोकप्रतिनिधीला जर जिल्हा अधिकाऱ्यांना जर वाळू बंद करा म्हणून करमाळा तालुक्यातली किंवा माझ्या मतदारसंघातली वाळू बंद करा म्हणून जर पत्र द्यायची वेळ येत असेल तर हे खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे. कारण करमाळा तालुक्यातलं स्थानिक प्रशासन नेमकं मग कुणाच्या नियंत्रणाखाली काम करतं याचा देखील शोध घ्यावा लागेल. कारण करमाळा तालुक्यामध्ये महसूल प्रशासनाने कारवाई गेल्या 2-4 दिवसामध्ये जी कारवाई केली याच्यामध्ये वाळू साठा सापडलेला तुम्ही सिद्ध केलं, दाखवून दिलं, त्याच्यानंतर बोटी सापडलेला, परंतु संशयित आरोपी कुठे आहेत? संशयित आरोपी सापडत नसतील तर हे चिंताजनक आहे. कारण करमाळा तालुक्यामध्ये आरोपी सापडत नाही, परंतु वाळू उपसा होती हे तुम्ही दाखवून दिलं आहे. याचा अर्थ तुम्ही ते पुरावाच दिलेले आहेत ना. ज्या ठिकाणी बोटी तुम्ही उडवल्या त्या ठिकाणी बोटी पकडल्या, वाळूचा साठा जप्त केला, म्हणजे वाळू जे उपसा होती आहे ते नक्की होते, कारण ते पुरावाच तुम्ही दिला आहे. परंतु मग महसूल प्रशासन कारवाई करण्यामध्ये का शांत आहे, का कारवाई होत नाही? गेल्या अनेक दिवसापासून सर्वसामान्य लोकांमध्ये ह्या बाबतीत चर्चा आहे. वाळू उपसा वांगी, चिकलठाण, कुगाव, खातगाव आसन, केतूर आसन ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवैध वाळू उपसा त्या ठिकाणी चालू आहे. परंतु महसूल प्रशासन मात्र कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई करताना दिसत नाही किंवा त्या ठिकाणी आक्रमक भूमिका घेताना दिसत नाही. तर अवैध वाळू उपसा हे थांबलं पाहिजे. हे लोकप्रतिनिधी जर पत्र देत असतील किंवा मी ह्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांची देखील भेट घेणार असल्याचे सांगत असतील तर मग वाळू उपसा करणारे लोक आहेत कुठली? परप्रांतीय टोळी सक्रिय झाली का याचा देखील शोध घ्यावा लागेल, कारण हा एक संशोधनाचा भाग आहे. या बाबतीमध्ये मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांना परवा फोन केला होता. करमाळा तालुक्यामध्ये अवैध वाळू उपसा होण्यासंदर्भात मी दादांची तक्रार केली. माझं आणि दादाचं फोनवरती त्या बाबतीत बोलणं झालं. दादा म्हणले मी जिल्हाधिकाऱ्याला बोलतो, परंतु तू लेखी पत्र दे, म्हणजे मी महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना ती पत्र देऊन कारवाई करण्यास करण्यास सांगतो कारवाई करायला, परंतु जिल्हाधिकाऱ्यांना दादांनी लगेच कॉल केला आणि बहुतेक जिल्हाधिकाऱ्यांना दादांनी फोन केल्यानंतरच परवाची ती कारवाई बहुतेक झालेली असावी. परंतु कारवाई कालची ही दिखाऊपणा आहे. या अवैध वाळू उपसा करणाऱ्यांना अभय दिल्यामुळे शासनाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये महसूल बुडतोय आणि महसूलमधले काही अधिकारी स्वतःच आर्थिकच्या जोरावरती त्यांच्यासोबत उकळ पांढरं करून घेण्याचं काम करतात का, हा या ठिकाणी संशय निर्माण झालेला आहे. जर हे अवैध वाळू बंद नाही झाली तर 26 जानेवारी रोजी मी व माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. कारण करमाळा तालुक्यातली अवैध वाळू उपसा हे बंद झाली पाहिजे आणि ह्यांना ज्यांनी अभय दिलं, ज्यांनी आर्थिकच्या जोरावरती महसूलच्या कर्मचाऱ्यांनी आर्थिकच्या जोरावरती आपलं उखळ पांढरं केलं आणि शासनाचा त्या ठिकाणी महसूल बुडवण्याचं काम केलंय, यांची चौकशी होऊन ह्याच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही, ही मी जिल्हा अधिकारी साहेबांना निवेदनाद्वारे सांगितलेलं आहे. करमाळा तालुक्यातील बऱ्यापैकी पश्चिम भागातील लोकांनी ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी ठराव केलेला आहे. त्या गावांमध्ये केतोर 2 सारख्या अशा गावामध्ये, केतोर वगैरे गावामध्ये ठराव झालेला आहे की त्या गावामध्ये वाळू उपसा होते आणि ते ठराव करून वाळू बंद करण्यात यावी. इतकी जर स्थानिकचे ग्रामपंचायती जर अशा पद्धतीचा ठराव करत असतील तर दुर्दैवाने मग प्रशासन काय करतंय? याचा अर्थ वाळू उपसा करणारे आणि प्रशासन यांचे कुठेतरी आर्थिक लागे बांधे आहेत का, ह्यांनी ह्यांच्यासोबत आर्थिक हितसंबंध जोपासलेत का, ही एक संशयास्पद आहे. कारण आणि हे अवैध वाळू उपसा करणारे लोक आहेत त्या ठिकाणी स्थानिकच्या लोकांना दमदाटी करून ठिकाणी धमकवण्यात येत आहे आणि स्थानिकचे रस्ते देखील त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये खराब होत आहेत. त्याच्यामुळे ही अवैध वाळू उपसा हे बंद झाली पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. हे याच्यावर जर नाही आळा बसला तर मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे 26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी माझ्या कार्यकर्त्यासह बेमुदत उपोषणाला बसणार आहे. आणि ज्या अधिकाऱ्यांनी वाळू उपसा करणाऱ्या टोळीसोबत, वाळू काढणाऱ्या टोळीसोबत किंवा वाळू काढणाऱ्या लोकांसोबत आर्थिक हितसंबंध जोपासले आहेत आणि शासनाचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी महसूल बुडवून नुकसान केलंय, अशा अधिकाऱ्याची चौकशी ही झालीच पाहिजे, ही आमची प्रामुख्याने त्या ठिकाणी मागणी असणार आहे.